कर्नाटकमध्ये चिखलवाळ या गावी विनायक शिंदे सरांच्या घर आम्ही आत्ता गोठ्यात आलेलो आहे. त्यांना वेलफे कंपनीचं कॅटल फीड दिलं होतं, जे त्यांनी वापरल्यानंतर त्यांना काय रिझल्ट आलाय हे आपण डायरेक्ट त्यांच्याकडून ऐकूया. नमस्कार सर.
नमस्कार सर. मी वेलफे कंपनीचं कॅटल फीड यूज केलेलं आहे. माझे मित्र सचिन शिंदे यांच्या माध्यमातून मला कॅटल फीड भेटलेलं होतं. कॅटल फीडमध्ये मला भरपूर हे झालेलं आहे.
काय फरक पडला? तुम्ही कुणाला वापरलं?
दूध गाईला यूज केलेलो, म्हशीला पण यूज केलेलो.
बर, गाईला अगोदर वापरण्याच्या अगोदर किती दूध होतं?
दोन्ही. गाईला वापरण्याच्या अगोदर 5 लिटर दूध होतं.
बरोबर,
वापरल्यानंतर मला 7 लिटर दूध भेटलं.
म्हणजे 2 लिटरनं फरक पडला.
हा, 2 लिटरनं फरक.
फॅटमध्ये काय बदल झाला का?
फॅटमध्ये पण फरक झाला सर. दोन फॅटनं फरक झालेला आहे मला.
ओके, म्हणजे 2 पॉईंटनं फरक झाला.
2 पॉईंटनं फरक झालेला आहे.
म्हशीला जे वापरलं त्याच्यामध्ये काय फरक पडला?
म्हशीला 1 लिटरनं फरक झालेला आहे.
हा,
तिला पण 2 फॅटनं हे झाले, फरक झालेला आहे.
फरक पडला. ओके, तर तुम्ही तुमच्या समाजातल्या ओळखीच्या लोकांना जे दूध उत्पादक आहेत त्यांना काय सांगाल वेल्फेच्या कॅटल फीड विषयी?
ऑलरेडी वेलफे कंपनीचं प्रोडक्ट कॅटल फीड आहे. हा चांगले यूज करा, चांगला आहे, यूज करा. तुम्हालाही फायदा होईल, मलाही फायदा झालेला आहे. तुम्ही कंटिन्यू यूज केला तर तुम्हाला ऑलरेडी चांगला फायदा मिळेल.
Okay, thank you. Thank you sir.
नमस्कार. नमस्कार सर.
Welfay Enterprises India Private Limited channel को सब्सक्राइब करिए। वेलफे के नए वीडियो के जानकारी के लिए बेल आइकॉन को प्रेस करें और वेलफे चैनल के वीडियो को लाइक और शेयर करना मत भूलें।